नमस्कार मित्रांनो, एप्रिल महिना सुरू झालेला असून तूर बाजारभाव वाढीची प्रतीक्षा आता थांबलेली आहे. कारण मागच्या 2 ते 3 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील जिल्ह्यांमधील तुरीचे बाजारभाव रेकॉर्ड ब्रेक पद्धतीने वाढत आहे. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीची भाव पातळी 11.5 ते 12 हजारापर्यंतही गेलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये तुरीला 12,000 रुपयापर्यंतचा उच्चांकी दर मिळालेला असून आगामी काळात तुरीचे बाजारभाव कशा पद्धतीचे राहतील संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सध्याची जर बाजारभावाची जर पातळी पाहिली तर कमीत कमी बाजारभाव 9,000 ते जास्तीत जास्त बाजारभाव 12,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत तुरीला सध्या बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर आगामी काळामध्ये तुरीचे बाजारभाव आणखी वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यातही येत आहे. त्याचं कारण म्हणजे मागच्या वर्षी झालेला अतिवृष्टी, त्याचबरोबर काही राज्यातील काही क्षेत्रांमध्ये तुरीची झालेली नासधूस, त्याचबरोबर अवकाळीचा मोठा जबर फटका याचा कुठेतरी परिणाम तूर उत्पादनावरही दिसून आला. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये तुरीचे उत्पादन अत्यधिक कमी झालेलं असून त्या ठिकाणी म्हणून तुरीचे बाजारभाव तडकण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर यावर्षी झालेल्या अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाचा फटका तूर उत्पादनावरही बसलेला आहे. सरासरी जर विचार केला, 5 पोत्याची तूर आता फक्त 1.5 ते 2 पोते उत्पादनावर सीमित राहिलेली आहे. त्याचबरोबर तूर आयातीचा परिणाम, मोठी जर तूर आयात झाली असती तर भारतातील तुरीचे बाजारभाव काही प्रमाणात खाली आलेले असते, परंतु असं कुठल्याही प्रकारचे आयात झालेले नसून त्यामुळेही शेतकऱ्यांच्या तुरीला आता मागणी वाढलेली असून तूर बाजारभावातही जबरदस्त तेजी येताना दिसत आहे. त्याचबरोबर आगामी काळामध्ये पुढच्या एक महिन्यामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये आणखी 20 ते 25% वाढ होऊन तूर बाजारभाव 14,000 ते 14,500 रुपयापर्यंत चांगल्या तुरीला आगामी काळामध्ये बाजारभाव मिळण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर ही होती मित्रांनो तूर बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट. अशाच नवनवीन अपडेटसाठी शेतमालाचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि शासकीय योजनांच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.